काय करायला लागली तू?
तुम्हाला पोहे करायले.
तुला मी कालच सांगितलं होतं ना नाश्ता करायचा नाही म्हणून.
मग काय उपाशी बसता काय आता?
अजिबात काय करायचं नाही. पोरांना साधं तुला वळण लावता येत नाही. घरात आहे तू एवढी, ती पोरं काय करते ती, याच्यावेळेस तुझं लक्ष असलं असलं पाहिजे ना घरात. आहे का लक्ष?
आहे की लक्ष, आता पोरांकडे लक्षच देते, काय करते दुसरे दिवसभर.
मग दिवसभर लक्ष आहे म्हणते, रोज लक्ष देते म्हणते, मग ती पोरं अशी का वागते ती?
आता पोरं आहेत, आताच पोरं माहिती ना तुम्हाला, त्यांना बोलायला की लगेच राग येतोय. आपण बी थोडं समजून घ्यावं.
अहो समजून घ्यायला पाहिजे म्हणजे त्याला कळत नाही का त्यांना कसं वागायचं काय करायचं? आता एवढं काय लहान झाली ती काय?
लहान नाही पण आता.
सतरा आठ वर्ष अठरा वर्ष वय होत आलं, त्यांना कळलं पाहिजे कसं वागायचं काय करायचं, जबाबदारी काय असते.
होय, पोरं लहान आहेत अजून, थोडस रागाने बोलायचं, थोडं गोड बोलायचं.
ती गोड तूच तू बोलायचं. तुला मी काल सांगितलं होतं, तुला पोरांना वळण लावता येत नाही, त्यांना सांगता येत नाही, त्यांना शिस्त शिकवता येत नाही, बेशिस्तपणा त्यांच्या अंगात आहे. यावर तुला काही उपाययोजना करता येत नाहीत का?
अहो सांगते पोरांना मी, उलट बोलू नका, जे सांगितले ते ऐका, पप्पांचं ऐका म्हणून सारखं सांगते मी त्यांना. हो का, उलटाना मारून मारून वाकडं झालंय बघ, एवढं मारते मी त्यांना तरी ते कळत नाही.
उलताना मारायचं नाही. जर त्यानं बेशिस्त वागलं तर त्याला ब- त्याचं जेवण बंद करून टाकायचं. त्याला तुला जेवायला मिळणार नाही म्हणायचं. तुला घरातले नियम माहीत मा- मान्य नाहीत काय? कोणाला बोलतोय मी?
ऐकते की ऐकते, सांगते मी त्यांना पोरांना.
चालणार नाही. घरामध्ये जे काय जे नियम आहेत ना त्या नियमाने चालायचं. काय नाही, उठते सुटते कुठं आलं दे मोबाईल. आणि मोबाईल कशाला पाहिजे असतो त्यांना? काय करायचं त्या मोबाईलची?
अहो आता परीक्षा संपले, सुट्ट्या लागल्यात पोरांना.
सुट्ट्या लागल्यात म्हणजे सुट्ट्या लागल्या म्हणून काय चोवीस तास ते मोबाईल सगळं फिरायचं काय?
काय थोडस गेम खेळतेत पोरं. थोडा वेळ गेम खेळते. आता बाहेर बघताय तुम्ही, ग्राउंडवर कोण येते का खेळायला? उन्हामुळे कोण येत नाही खेळ.
अहो कोणी नाही आलं तर आपण जावं, व्यायाम करावं सकाळी जाऊन, संध्याकाळी व्यायाम करावा, वॉकिंगला जावावं, रनिंग करावी, एखाद्या मित्राला फोन करून त्यासोबत अ, फिरायला जावं. हे सुचत नाही का?
आता मित्र काय सगळे मोबाईलवरच बोलते, त्यामुळे ते कुठे जायचा विषयच येत नाही.
लोकांकडे आपण दोष द्यायचा नाही, आपण आपल्यामध्ये काही सुधारणा केली पाहिजे. त्यांना थोडंफार पुस्तक वाचलं वाचा वाचा म्हणून सांगितलं पाहिजे. हे काय नाही, हे काय करत नाही तुम्ही. आणि इथं नाश्ता कर, ही कर, मला ती नाश्त्याची काय गरज नाही. तुला मी सांगतो आत्ताच, अजिबात काय करू नको.
अहो तसं नसतंय, पोरं म्हणलं थोडंफार असं.
हम्म, मी ते खाणार नाही.
अहो तसं नाही, स्वयंपाक मी करणार आहे, तुम्ही बी जेवा, उगा रागाला जाऊ नका. सांगते मी त्यांना समजावून अजून एकदा. तुम्ही बी जरा समजून घ्या.
स मग
तुम्ही पण सांगा ना त्यांना, माझं ऐकत नाही तर तुम्ही सांगा ना. तुम्ही पण सांगा, मी पण सांगते.
घरामध्ये कोण असतं? घरात कोण असतं? मी एक दिवसभर बाहेर असतो. घरामध्ये तू कोण असतं? मी असतो का तू असते?
अहो पण पोरांना जरा वडिलाचा धाक असतोच ना. तर आईपाशी जरा लाडीगुडी चालती, वडिलापाशी तसं काही चालत नाही.
हा, मग हेच नाडीगुडी ती कसं आहे, खाया प्यायचा लाड असतो. बाकीचं असं वळण आणि शिस्तबाबत लाड करून चालत नसतं. तो परत ती आपल्याला भोगायची येतं. तुझं काम आहे ते त्यांना सांगायचं समजवून. आणि तुझं सांगून जर नाही ऐकलं तर मग ते मग माझ्या परिणामी त्यांना करेन काय करायचं ते.
सांगते मी पोरांना.
शिस्त कशी लावायची ते शिकवतो त्यांना चांगलंच.
सांगते मी पोरांना आता आता अजून सांगते मी समजावून. नाही सांग ऐकलं तर मग तुम्ही बघा.
तू त्यांचा लाड करते, त्यांचा तू लाड करते, त्या लाडामुळं ती पाक ही ज करायला लागली ती. त्यांना बरं आहे, आई लाड करते, पप्पा बोलते तर मग काय, आपला आईच गोड आहे आणि पप्पा शिस्त लावतेत, बोल रागाने बोलतेत, मग पप्पापासून लांब जायचं.
लाड वगैरे काय नाही, माझ्याकडे लाड वगैरे चालत नाही. नाही नाही, तसं काही नाही.
हां, हेच आहे, असंच आहे.
असं काही नाही, मी त्यांना अजून समजावून सांगते, तुम्ही पण सांगा. मुलं आहेत, थोडंफार त्यांचं होत असतंय, समजून सांगायचं असतंय.
अरे किती समजून सांगायचं त्यांना, स्वतःला कळलं पाहिजे. आता काय ते लहान आहे ते होय. आता
मुलं म्हणल्यावर आजकाल पोरं इकडचं तिकडचं मोबाईल ही त्यांचं जरा आहे. जर आपण थोडं समजून सांगायचं. तरी मोबाईल देत नाही मी, लपवून ठेवते, तरी ते हुडकून घेतोय. चार्जिंग लावलं की घेतोय ती मोबाईल.
त्यावर काहीतरी बंधनं आणली पाहिजे, त्याला समजून सांगितले पाहिजे, त्याचे काय भाव फायदे आहेत, काय तोटे आहेत, कसं राहिलं पाहिजे, हे तुझं काम आहे ना सांगायचं. काय आहे तू त्यांची.
सांगते मी हो, सगळं सांगते, पण त्यांनी ऐकायला पाहिजे की.
काय ऐकत नाहीत? कशा ऐकत नाहीत बरं?
कसे ऐकत नाही त्याचं काय ऐक ऐकतेत, कवा कवा बघतेत. आता जरा सुट्ट्या लागलेत, त्याच्यामुळे बघतेत थोडंफार.
नाही नाही, या गोष्टी उपयोगाची नाही आहे, तर या ह्या परत त्याचा खूप मोठा त्रास होणार आहे, लक्षात ठेव.
सांगते मी त्यांना, तुम्ही नाश्ता करा, उगं डोक्यात राग घालू नका. माझे मी त्यांना व्यवस्थित समजून सांगते, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.